तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
देव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव.
शंकरा हरा जय शिव शंकरा हरा,
शंकरा
शंकरा हरा जय शिव शंकरा हरा,
शंकरा हरा जय शिव शंकरा हरा,
शंकरा हरा शिव हर शंकरा हरा,
शंकरा हरा शिव हर शंकरा हरा,
शंकरा हरा जय शिव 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 शंकरा हरा.
सांब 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 जय जय परब्रह्म शिव
सांब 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 जय शिव परब्रह्म शिव
सांब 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 जय जय परब्रह्म शिव
सांब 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 जय शिव परब्रह्म शिव
जय जय परब्रह्म शिव
जय
जय जय परब्रह्म शिव
सांब
सांब सांब सांब जय जय परब्रह्म शिव
सांब सांब
माऊली माऊली.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा जगद्गुरु पंचाचार्य महाराज, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
सद्गुरु शिवानंद शिवाचार्य,
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय. उल्लेख समल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवाम्. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून कैलासवासी लिंगैक्य सूर्यकांत पाटील यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या अंतर्गत आपल्या अशोकरावांचा विचार, समोर थाली ठेवून जेवण केलं तर छान राहतील म्हणून त्यांचे विचार राहतील. थोडं थाली बाजूला गेलं अवघड होईल, तरी सुद्धा कान माझ्याकडे ठेवा, माय बाजूला बसलेले तुमचा चेहरा बघितले की समाधान वाटते म्हणून तिकडे समोर बसा म्हणायचं, दुसरं काहीच नाही. ठीक आहे, बसून राहा. वेळाच्या अभावी, कारण मठामध्ये लग्न असल्यामुळं मीच म्हटलं नारायणराव पाटलांना एक 5 मिनिट बोलतो, त्यांची आठवण फार येते मला म्हणून म्हटल्यावर ठीक आहे अप्पा बोला म्हणून म्हटले. तर कन्नडमध्ये फार सुंदर एक वचन आहे, नरजन्मದಿಂದ ಇಹಿದೋಳು ಮಿಗಿಲುಂಟೆ ರಾಗದಿಂಬೇರಿನ್ನು ಭವಬೀಜ मुंटे. भवाला बी होण्याकरता आपणच कारणीभूत ठरतो. जन्माला यावे किंवा येऊ नये, जन्माला येणं सुखाचं आहे किंवा दुःखाचं आहे.
बार बार जन्म मिळावा की मिळू नये. जीवन जगत असताना प्रत्येक पावला पावलाला व्यक्ती विचार करतो, काय खरं नवं गेलेले बरं, काय खरं नवं गेलेले बरं. पर जाण्यासाठी कोणी विचार करतात का? नाही. जोपर्यंत आमचा आम्ही ओळखून घेत नाही तोपर्यंत मरण्याचा भीती वाटते. मरण्याचा भीती कधी वाटत नाही? ज्यावेळी आपल्या लक्षात येते मरण काय आहे, मृत्यू काय आहे, हे ओळखणं फार महत्वाचं आहे. तर अनेक जीव जंतू, अनेक व्यक्ती या भूतलावरती जन्म घेतात. काही दिवसापर्यंत त्यांच्या आम्हाला आठवण राहते, काही दिवसाच्या नंतर आम्ही त्यांना विसरून जातो. काही लोकांना आम्ही आयुष्यभर नाही, अनेक वर्ष नाही, वर्षानुवर्ष त्यांच्या आठवण टिकून राहते. तुकोबाराया, महात्मा बसवेश्वर, मन्मथ माऊली, ज्ञानेश्वर माऊली काही परवा परवा होऊन गेलेले आहे का ते? अण्णा बसवण्णा 1100-1200 वर्ष होऊन गेले, परंतु आताही सुद्धा त्यांच्या आठवण केल्याशिवाय दर दिवस त्यांच्या स्मरण करतो, त्यांच्या जय जयकार करतो. कारण ज्यांच्या भाव विशाल होतो आणि प्रत्येकांच्या प्रती त्यांचे काय आस्था होतं, स्वतःला पाहतो ते दुसऱ्यांच्या जीवामध्ये. जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवाचा रूप गोचर होणार आहे. लक्षात आलं का? आम्ही जडवस्तूंचा पूजा करतो, दगडात देव नाही, परंतु दगडात देव पाहण्याचा दृष्टी अनेक लोक बाळगतात. त्या पंढरीच्या प्रती अनेक लोकांनी निष्ठा ठेवले, श्रद्धा बाळगून त्या ठिकाणी वारी करतात, श्रद्धा बाळगून आम्ही मन्मथस्वामीला जातो. दगडात देव आहे का?
परंतु आपला भाव प्रधान असते. यद्भावम तद्भवती. त्याप्रमाणे अनेक जीवराशीच्या प्रती दयामया जो बाळगतो तो व्यक्ती अमर होतो. शक्यतो 100% आम्हाला ते दृष्टी होत नसला तरी एक 50% का होईना, परंतु पशुपक्षी प्राणीच्या प्रती आमचा निष्ठा असणं फार गरजेचे आहे. त्याप्रमाणे गुरुमाऊल्याच्या प्रती अत्यंत निष्ठा बाळगणारे सूर्यकांत पाटील निरंतर माऊली आहेत का म्हणून विचारपूस करून असेल तर दर्शन घेतल्याशिवाय ते जातच नव्हते. अशा प्रकारे गुरुमाऊलीच्या प्रती निष्ठा बाळगून आणि निरंतर सेवेमध्ये तत्पर असलेले एक 4-5 व्यक्ती, नाव घेत नाही, 4-5 व्यक्तींना मी आठवण काढायचं कुठलेही काम आपल्या गावी असेल तर. त्याप्रमाणे आज त्यांच्या स्मरणार्थ आम्ही या ठिकाणी जमलेले आहोत. ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವರಯ್ಯ, ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲದವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲರಯ್ಯ. ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವರಯ್ಯ, ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲದವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲರಯ್ಯ. म्हणजे स्वर्ग, मृत्यू, मृत्यूलोक आणि स्वर्गलोक वेगळे वेगळे नाही. याच ठिकाणी स्वर्ग आहे, या ठिकाणी मृत्यूलोक आहे. नरक बी या ठिकाणी आहे, स्वर्ग बी या ठिकाणी आहे. स्वतःचा यातना सहन करणं एक प्रकारचा संघर्ष आहे, परंतु आपल्यापासून दुसऱ्याला यातना देणे आपल्या आयुष्यातील एक मंजिल कमी करून घेणं आहे. त्याकरता या ठिकाणी अनेक लोक, ते लोक आमच्यावर किती बी जळाला तर चालेल, परंतु आम्ही मात्र समोरच्या व्यक्तींच्या प्रती दुष्ट भावना बाळगू नये. कारण मन्मथ माऊली काय म्हटलं, दुष्ट दुर्जन अमंगळ त्यांच्या हृदय होवो निर्मळ, कलिकाळ सखळ निरसोनी जाय.
दुष्टांच्या प्रती सुद्धा सहनशीलता बाळगणारे संत म्हणून ते अमर झालेले आहेत. त्यामध्ये थोडासा अंश आपल्या जीवनामध्ये आपण साधला तर संघर्ष केलोत. आम्हाला काय म्हणणारे भरपूर आहेत, काय म्हणणार नाही का? महाराज म्हणून काय उगा सोडणार आहेत का? लोकांच्या कल्याणासाठी आम्ही करतो, परंतु लोकांच्या कल्याण करत असताना कोणीही दगड फेकलं तरी सुद्धा त्याला आम्हाला भियायचं गरज नाही. लक्षात आलं का? बरेचसे लोकांच्या आम्ही उदाहरणं देऊ शकतो. पिदड लोक येतात, काही काही अवकाळी लोक येतात, त्याला पकडून आणतात. पकडून आणून काय करतात, आप्पा काहीतरी आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा. डायरेक्ट काहीतरी आम्ही दिलं तर त्याला समाधान आहे, थोडं लपून दिलं तर त्याला बरं वाटतंय. म्हणून काही काही लपून आम्ही देतो आणि हेच मोठा गोष्टी करून काही काही लोक गडबड. परंतु आमच्या मनात काय आहे, त्यांचे हित बघायचं आहे, त्यांचे कल्याण बघायचंय. आता मी जवळजवळ 4-5 डॉक्टरला तुम्हाला दाखवू, MBBS MD झालेले लोक आहेत. आता सध्या नावासहित तुम्ही फोन करून बी विचारू शकता. आप्पाचा आशीर्वादमुळे आम्ही झालो, आमच्या आशीर्वाद निमित्त आहे, परंतु त्यांच्या साधना आहे ना. फक्त आम्ही आशीर्वाद दिलो काही MBBS झाले का ते? त्यांच्या साधनाच्या प्रतिफळ, त्यांच्या एक निष्ठा, एकलव्या त्या मूर्तीच्या प्रती निष्ठा ठेवल्यामुळं तेवढा विद्या पारंगत झाला तो. त्याप्रमाणे आपल्या जवळ येणारे काही भक्त येतात आणि आशीर्वाद म्हणून स्वीकार करतात. काही काही बऱ्याच ठिकाणी मी बोललो इथं, गणेश भाऊराव पाटील, नायगावच्या पलीकडे एक गाव आहे, गावासहित तुम्ही सांगतो मी, त्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी आला होता. त्यांना गोळेगाव, गोळेगाव नाव सहित सांगतो, गोळेगाव, त्या ठिकाणी तो आला होता. दर्शन घेतलं, माऊली भयानक आदत लागलेली आहे मला, काहीतरी कृपा करा. ठीक आहे म्हणून सांगितलं. तेव्हापासून सोडलं. आता 2-3 ट्रॅक्टर आहे, 2 कोटीचं बिल्डिंग बांधले. आणि जाता जाता हात धरून म्हटलं, आप्पा मला तुम्ही ओळखू शकत नाही, परंतु तुम्हाला मी ओळखू शकतो. आणि एवढं पिऊन मी गटारमध्ये पडणारा माणूस तुम्ही मला उचलून घेतलात म्हणून मुलीचं लग्न केलं, एवढं मोठं बिल्डिंग बांधलं, फक्त केवळ तुमच्या आशीर्वाद म्हणून त्यांनी म्हणतात.
याचा अर्थ त्यांच्या अहित व्हावा म्हणून कुठल्याही गोष्टी आमच्याकडून घडता कामा नये. आम्हाला काही मागीपुढी आहे का? सगळं तुमच्या सेवेसाठी आहे. त्याप्रमाणे संसारिक लोक जे आहे थोडा खाली वरी अफरातफरी करून काहीतरी वाढून घेतील. लक्षात आलं का? संसारी लोक थोडं खाली खालीवरी करावंच लागते. आम्हाला खालीवरी करायचं काय गरज आहे मला सांग. हा, मला खालीवरी करून कोणाला घालायचंय, कोणाच्या बंदीमध्ये घालायचंय? म्हणून तुमच्या लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला सांगतो. बरेचसे मला फोन आला होता म्हणून म्हणतो. माझं म्हणणं काय आहे, आपल्या कल्याण व्हावे ज्यांच्या चित्ती त्यांनी शिवप्रती शरण जावे. त्या प्रकारे शिवाच्या प्रती, सद्गुरूच्या प्रती शरण गेलेले सुरेशजी पाटील फार सुंदर आमचा सेवा केले. ज्यावेळी आम्ही त्यांच्या आठवण काढतो म्हटलं तर तुम्ही विचार करा, त्यांना जागा कोणता मिळाला असेल, तुम्ही विचार करा. मरावे कीर्ती उरावे. त्याप्रमाणे त्यांच्या कितीही गुणगान केलं तर कमी आहे. तर प्रत्येकाला वाटते लवकर जाऊ नये, अजून काही दिवस राहिलं तर बरं होतं. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचे भरोसा. अशोकराव म्हटले, काय म्हटले माहित का? कधी मरू कधी मरू देहाते विसरू. जिवंत असताना या शरीराला विसरणं फार महत्वाचं आहे. 32 उंमर आहे. एक मुलीचा काल मला फोन केली, अप्पा मला मरायचंय, कसं मरू? म्हटलं मरायचंय कसं मरू? 2-3 वार बी करून घेतले, चाकू बी मारून घेतले, तरी मृत्यू झाला नाही, तर मरायचं कसं? तर कुठल्या तरी हातार घेऊन किंवा औषध घेऊन कुठलं तरी काहीतरी साधना घेऊन असं मरणं काही कामाची नाही. परंतु शरीराला बाजूला ठेवून साक्षी रूपानं ज्या वेळे तुला मरायचं हे असेल तर या शरीराला बाजूला ठेवून मोकळं निघून जायचं. या प्रकारची साधना, अशा प्रकारच्या साधना आमच्याकडून साध्य नाही. परंतु एकमेव साधना आपण करू शकतो, दान पूजा जपा ध्यान इति धर्मस्य संग्रह. एक दान करू शकतो, एक पूजा करू शकतो, एक जप करू शकतो, एक ध्यान करू शकतो. बाकीच्या गोष्टी आपण काही करू शकत नाही, कारण साधना सहज होत नाही. अनंत जन्माचा, पूर्वाच्या जन्माचा काहीतरी साधना असेल तर ते साध्य होऊ शकते. त्याप्रमाणे आज सगळं माता मंडळी परिवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अशा प्रकारचे उत्तम संस्कार. मी परवा परवा पदयात्रामध्ये जाता वेळेस एक छोटासं उदाहरण देतो, म्हणजे का वेळ नाही, मला बी तिथं लग्नाला जायचंय. जाता जाता भरदापूर म्हणून, भरदीपूर म्हणून मोठं एक तालुका प्लेसमध्ये असलेले एक अंबाजोगाईचे जवळ भरदापूर म्हणून गाव आहे. तर त्या ठिकाणी आंघोळ पूजा वगैरे प्रतिवर्ष होते. अमेरिकाला मुलगा राहतो. आवर्जून त्यांनी अमेरिकाहून मला बोलून घेतले होते, लेकरांना आप्पाचं दर्शन होईल म्हणून. त्याला एक छोटासा मुलगा आहे, एक 8 वर्षाचा. आणि तो मुलगा म्हणाला, पप्पा पप्पा तुम्ही बी बसा जेवायला. जेव वाढते कोण रे? मी वाढतो ना. मुलगा 8 वर्षाचा आहे, मी वाढतो ना, तुम्हाला काय करायचंय? कोणाला मी कमी पडू देत नाही. बसले आमच्या सोबत आलेले, हे होते की नाही, हा आकाश बी होते, बसले होते. एवढं छान वाढला. आणि आमच्यामधलं एक स्वामी त्याला म्हटले, काय हो, काय संस्कार दिले लेकराला, किती सुंदर संस्कार दिले, असं म्हणून तो महाराज म्हटले. तो वडील काय म्हणतो माहितीये का? महाराजजी, माझा वडील मला संस्कार दिल्यामुळं माझ्या लेकराला संस्कार मी दिलो म्हणलं. लक्षात आलं का? या प्रकारचे एक परंपरागत संस्कार पाटील अन्नदान करण्यासाठी शिवाच्या मारुतीवर प्रतिवर्ष सेवा करत होते. सांगितले नारायणराव पाटलाला, बघ अप्पांचा सेवा करत राहायचं, सेवेमध्ये कमीतरता भासू नये आणि हे परंपरा असंच चालू ठेव. अहमदपूरचे आप्पा शरीर सोडताना सुद्धा मला तेच सांगितले, बघ पदयात्रा चालू ठेव, अखंड शिवनाम सप्ताह चालू ठेवायचा, बिलकुल खंड पडू द्यायचा नाही. हे संस्कार आहे, एकमेकाशी आलेले संस्कार आहे. आणि त्या प्रकारच्या संस्कार तुमच्या लेकराला दिल्यानंतर तुमचं काहीतरी त्या ठिकाणी सेवा घडतील, नाहीतर संस्कार देत नसला तर तुमचा सेवा कधीही घडू शकत नाही. नंतर पश्चाताप करून काही मतलब नाही. त्या प्रकारचे संस्कार सुरेशजी पाटील या परिवारांना दिलेले आहे. 3-4 मुली बी आहे वाटते त्यांना, 3 मुली आणि पाटील रामपूरला एक आहे, इथं रामपूरला 2, इथे एक आहे ना शिंपाळ गणेश पटेल. तर त्या ठिकाणी बी आम्ही जाऊन आलो. प्रत्येक ठिकाणी त्यांचे लक्ष राहायचं, आप्पा त्यांच्याकडे जाऊन यायचं, यांच्याकडे जाऊन यायचंय. म्हणून अशा प्रकारच्या संस्कार तुम्हीही सुद्धा तुमच्या लेकरांना देत राहावा, तर योग्य मार्ग आम्हाला सापडेल. रात्री कीर्तन या ठिकाणी झालेले आहेत. गुरुजींचं अशोकराव सांगितले, हा हसनाळेकर, तर भजन मंडळी या ठिकाणी कुर्डीकर फार सुंदर बोलतो, परंतु त्याला माईक दिला नाही मी. मी गेल्यानंतर तू बोलत राहा किती बी. तर वेळाच्या अभावी यांचं बी माईक काढून घेतलो, त्यांचं बी माईक. आता मी काय नाव ठेवलं माहिती आहे का? या माईकमध्ये बोलणार आहे, जास्त बोलणार आहे, मायकासूर. त्याचं नाव मायकासूर. माईक न सोडणारा माणूस मायकासूर. लवकर सोडलं तर मायकासूर नाही. त्याकरता काढून घेतलो मी, हे सोडत नाही म्हणून काढून घेतलो. तरी सहन करण्याचा शक्ती आमच्या या परिवारांना. माय रडत होती, मी म्हटलं माय सगळ्याला जायचं, कोणाला राहायचं, थोडं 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 लवकर गेलेले बरं. या कलियुगामध्ये जास्त दिवस जगण्यामध्ये काही अर्थ नाही. लक्षात आलं का? म्हणून जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत ठीक आहे. हातपाय बंद झाल्यानंतर तुमचा सेवा करणारा माणसं मिळणं फार कठीण आहे. त्याकरता देवाला एवढंच मागणी घालायचं, देवा तुझा विसर न पडावा, तुझा संघ साधूचे असावं. आणि जोपर्यंत पाय हात डोळं पिळं चलत राहते तोपर्यंत ठेवा, नंतर या ठिकाणी आम्हाला उचलून घेऊन जावा. एवढंच त्यांच्या प्रार्थना आपण करायचं. तर जोपर्यंत आम्ही कामात येतो तोपर्यंत तुम्हाला वाहवा करतात, नंतर अवघड होते. तर तुम्हाला राग येऊ नये, परंतु तरी सुद्धा असलेले गोष्ट बोललं तर राग कशाची, लक्षात आलं का? म्हणून एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी न बोलता चार शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती शिव हर हर.
गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
माय एक गोष्ट करायची, दर्शनासाठी तिथूनच हात जोडलं की झालं, इथं पाय पडायचं काही गरज नाही. आता जे पडले पडले, आता उठून गोंधळ करू नका, कारण तिथे बी मला वेळ होते. तर ನೋಡಿ ಕೆಲರಂ ಮುಟ್ಟಿ ಕೆಲರಂ ಮಾತನಾಡಿಸಿ ಕೆಲರಂ, पाहिलं तरी सुद्धा दर्शनच आहे, येऊन स्पर्श केलं तरी सुद्धा दर्शनच आहे, आणि स्मरण केलं तरी सुद्धा दर्शन आहे. काही लोकांना यायचं गरज नाही, बघायचं गरज नाही, बसल्या ठिकाणी घरामधूनच ध्यान करत राहतात, फक्त दर्शन झालं आप्पा स्वप्नात आला म्हणून म्हणतात. म्हणून या ठिकाणी बसले ठिकाणीच हात जोडायचं, नमस्कार करायचा. सांब जय नमः पार्वती हर हर.
धन्यवाद आप्पा.